नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अहिल्यानगर शहरात आज एक अनोखं आंदोलन पाहायला मिळालंय. मुंब्रा येथे आमदार संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी विधानावरून सुरू झालेल्या आंदोलनाचा पडसाद आता अहिल्यानगरमध्ये उमटलाय. सामाजिक कार्यकर्ते विकी वाघ यांच्या नेतृत्वाखाली चौपाटी, कारंजा आणि कापड बाजार परिसरात मोठं जन आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी एकत्र येत आमदार संग्राम जगताप यांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक करून आपला अनोखा निषेध नोंदवला. या आंदोलनाला स्थानिक व्यापाऱ्यांचा आणि नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाला असून संपूर्ण शहरात ही घटना चर्चेचा विषय ठरली आहे. नागरिकांनी संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेला समर्थन दर्शवत जन संदेश दिला. आता या घटनेचा राजकीय वातावरणावर नक्कीच परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.